Susheela Sujeet या चित्रपटाचं धम्माल गाणं आपल्या भेटीला आलंय आणि काय एनर्जी आहे अमृता आणि गश्मीर. खूप स्वागत Rajshri Marathi मध्ये. कसे आहात?
यार मस्त मस्त एकदम.
एकदम मजेत. आणि एनर्जी खरी तिची आहे, ती माझ्यावर पा पास ऑन होते. ती जवळ- जवळपास स्टेजच्या नंतर सुद्धा घरी सकाळी उठल्यावर, रात्री झोपताना अशीच असते.
अजिबात नाही.
काल रात्री ती घरी रिहर्सल करायला माझ्याकडे आली तेव्हा सुद्धा ती अशीच तुडतुडी होती. माझ्या लहान पोराची झोप उडाली तिला पाहून. सो या.
आता ती काहीतरी वेगळं मला बोलली की गश्मीर बरोबर नाचायचं म्हणजे
हो, गश्मीर बरोबर नाचायचं म्हणजे एकतर तो देखणा आहे, हाईट आहे, बॉडी आहे, सगळं आहे एक. आणि आपल्या इकडे फिमेल फॉलोईंग म्हणजे असं होऊन जातं ना, मग मला असं, ए थोडंसं माझ्याकडे पण बघा, असं खूप होतं.
काही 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 काही
पण खरंच तुम्ही दोघांनी किती एन्जॉय केलं, कारण बघितलं एंट्री केल्यापासून स्टेजवर गश्मीर तर लोळून नाचला. Guys, what a fun.
हो, ते तर आहेच, ते तो लोळून वगैरे नाचतो
ते अटेन्शन सिकिंगचा प्रकार आहे तो अजून.
सगळा सगळा कम्प्लिटली.
आणि अमू नाच नाचता अशी असते, लोळतोय.
आणि मला कोणाला तरी जे कोरिओग्राफी केली आहे ते नाचावं लागतंच ना रे, नाही का?
पण जेव्हा तुमच्या दोघांना कळलं की आपण एकमेकांबरोबर हा डान्स करणार आहोत, फर्स्ट रिॲक्शन काय होतं?
यार मला तर गश्शू बरोबर कधीच काम करायचं होतं आणि आम्ही मित्र गेली पंधरा पंधरा सोळा वर्ष आहोत. पण अम, म्हणजे आम्ही स्टेज शोज पण असे खूप केले नाहीत, कारण हा करत नाही, हा खूप हिंदीत वगैरे काम करतो. पण तरी सुद्धा मी
बर बर तू काय हिंदीत काम करतच नाहीस.
हे बघ, हे हे असं सुरूच राहणार आहे माहितीये का. पण I was absolutely thrilled. आणि अ, त्याचं नाव शाना कौवा आहे गाण्यामध्ये आणि माझं चिवताई आहे. आणि एकंदरीत गाणं खूप फन होतं. प्रसाद, मंजू, स्वप्नील, संजय मेमाणे यांची अ, अ, पहिली निर्मिती आहे आणि त्यात मी नसीन असं कसं होईल. तर मी म्हटलं दुसरं कोणी नाही पाहिजे, मी पाहिजे तिकडे.
येस, गश्मीर काय first thought?
I am like I I think I am performing with my best friend from the industry. बघायला गेलं, माझा इंडस्ट्रीच्या बाहेरचा एक लहानपणीचा मित्र आहे, तो माझा खूप जवळचा मित्र आहे. त्या व्यतिरिक्त मला असे मित्र मित्र नाही, सगळे अक्वेंटन्सेस आणि चांगले मित्रमैत्रिणी आहेत. पण वन ऑफ the bestest, जिच्याबरोबर मी काही बोलू शकतो अशी व्यक्ती एक अमू आहे. काही करू शकतो तिच्याबरोबर अशी एक व्यक्ती अमू आहे, जी म्हणजे जज नाही करणार मला कुठल्या गोष्टी करता आणि ती पण तशीच आहे. त्यामुळे so it it was a pleasure. I mean, मी वाटच बघत होतो की कधी कोणी कास्ट करेल, नाही करणार, and it just happened. Swapnil आणि मंजूचा अचानक कॉल आला. ते माझे सिनियर्स आहेत इंडस्ट्रीमधले. सो मी त्यांना सरळ सांगितलं की बाबा, तुमची फिल्म आहे, तुम्ही मला कॉल केला म्हटल्यावर मला गाणंही ऐकू नका, मला मी येणार आणि मी नाचणार. आणि मग त्याच्यावर सोने पे सुहागा त्यांनी सांगितलं की अमू करते. So I was like, it's like family, तुम्ही फॅमिली बरोबर जाऊन परफॉर्म करून येणारच.
म्हणजे काल पण आम्ही घरातल्या घरातच आम्ही जाऊन रिहर्सल केली आणि गौरीनी मला कटाची आमटी आणि भात दिला आणि मी जेवून घरी आले. म्हणजे इतकं इतकं घरातलं नातं आहे आमचं. हो.
जेव्हा शूट झालं ऍक्च्युली, आज तेवढी धमाल केली, पण जेव्हा ऍक्च्युली शूट झालं हे गाणं तेव्हा काय सुरू होतं तिकडे सेट?
काय सुरू होतं पहिल्या टेकला मी तुला सांगते. आमचा मेहुल म्हणून जो कोरिओग्राफर आहे त्यांनी पण खूप छान काम केलंय. तो आम्हाला म्हणाला मी गाणं लावतो, तुम्ही सुटा. सुटल्यावर ह्यांनी अशी हा गच्चांडी वगैरे पकडतो, असं झालं होतं. एका पॉईंटला मंजू तू ठीक आहेस ना, तू ठीक आहेस ना, असं झालं होतं. पण म्हटलं हा एक, मग स्वप्नील माझ्याकडे आला, हा तुला मुलगी समजत नाही ना? म्हटलं नाही, हा मला मुलगी नाही समजत.
काय होतं गश्मीर, किती धमाल?
नाही, दोन मिनिटाकरता खरं ती सांगते तो किस्सा झाला आणि मी इतका ओव्हरबोर्ड गेलो की मी तिच्या खांद्यावर उडी मारली आणि ती खाली पडली दाणकन. आणि मला दोन मिनिटं मला भीती वाटली की बहुतेक हिचं कंबरडं वगैरे आता आज मोडलं तर पुढचं शूटिंग तर होणार नाही, मला आयुष्यभर ऐकवेल सुद्धा ते. त्यामुळे पण नाही, ती ठीक होती. She is tough, she is like One of the boys. So आणि I think the shooting was very hectic. मी असं नाही म्हणणार की अरे आम्ही खूप धमाल मस्ती केली वगैरे. केलीच. आम्ही दोघं एकत्र असलो की गॉसिपिंग आणि धमाल आणि मस्ती चालूच असते.
गॉसिपिंग मला आवडलं.
हां, प्रचंड. हो, ऑफकोर्स आम्ही खूप गॉसिप करतो, खूप. <laughs> आणि अ, पण it was hard it was a hard day. I mean, it was long day and a hard day, कारण आम्ही एका दिवसात गाणं, म्हणजे आम्ही दोन दिवसाचं काम एका दिवसात केलं आहे आणि ते दिसताना दोन दिवसाचं दिसतंय. म्हणजे खूप छान शूट केलं त्यांनी, पण त्याकरता आम्हाला म्हणजे व्हॅनिटीमध्ये किंवा मेकअप रूम्समध्ये जायलाही वेळ नव्हता. We were like on our toes तिकडे अख्खे चौदा तास सकाळपासून. So but it was worth it.
It was worth it, it was worth.
गाणं पाहिल्यावर it's worth it.
Absolutely. आणि खरंच या सुपरहिट नंबरसाठी ऑल the best आणि मजा आली. Thank you so much, thank you.